संघ शिवाजीनगर आडे. यंगस्टार क्रिकेट संघ शिवाजीनगर यांनी प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय आणि प्रथम फलंदाजीसाठी आमंत्रित केलं ते म्हणजेच माळवी ब क्रिकेट संघाला. चला क्षेत्ररक्षण त्वरित सजवून घ्या. राजेंद्र दडवे साहेब यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती या. मी रमेश साळवे साहेबांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान सोहळा स्वीकारायचा करायचा आहे. दुसऱ्या फेरीतील सामने हे प्रत्येकी तीन षटकांचे असतील याची आपण नोंद घ्यायची आहे. बारावा खेळाडू आम्हाला या ठिकाणी अपेक्षित असणार आहे. चला मित्रांनो, यावेळी दुसऱ्या फेरीला आपण सुरुवात करूया. असं म्हटलं जातं की आयुष्यात भरारी मारण्यासाठी शोधावं रोज नवं आकाश, कर्तव्यासाठी तोडावेत भावनांचे पाश. कितीही दुःख असलं तरीही चेहऱ्यावरती असावेत हास्य तरंग, कितीही समस्या आल्या तरी धैर्य राहावं अभंग. वाटतं असं रोज की एकदा तरी जगावं, वाटतं असं रोज की एकदा तरी जगावं, अपयशाला रोज हिणवत यशाला सुद्धा जिंकत जावं. उमेशजी, एकंदरीत सांगायचं झालं तर यश अपयश हे नाण्याच्या दोन बाजूंप्रमाणे आहेत. नक्कीच ज्या पद्धतीनं आज सकाळ सत्रामध्ये आपण सामने पाहिले आहेत, अगदी दुसऱ्या फेरीतील सामन्यांना देखील आपण थोड्याच वेळात सुरुवात करतोय. जाऊया थेट मैदानावरती, जिथे आपण दोन्ही संघांना शुभेच्छा देऊया आणि दुसऱ्या फेरीतील पहिल्या सामन्याला यावेळी सुरुवात होतीये. यंगस्टार क्रिकेट संघ गोलंदाजी स्वीकारली आहे. गोलंदाजी मार्कवरती आपण पाहिलं तर स्वतः कर्णधार आदित्यला पाहतोय, तर फलंदाजीवरती आपण पाहिलं तर नितेश आणि त्याच्या जोडीला आपण पाहिलं तर
उदय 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 आहे ना? आलं नाही माळवी, आलं आलं माळवीचा.
उदय आणि नितेश अशी सलामीरांची जोडगोळी सध्याच्या घडीला मैदानाच्या आतमध्ये दाखल झाली आहे. अतिशय महत्वाच्या लढती आता मात्र आपल्याला पाहायला मिळतील. उन्हाचा वेग हळूहळू उसरायला लागेल आणि आता मात्र खऱ्या अर्थी क्रिकेटच्या सामन्यांची जी रंगत आहे ती मात्र आपल्याला या ठिकाणी वाढताना पाहायला मिळाला. सामन्याला यावेळी सुरुवात होते. गोलंदाजी ट्रॅक वरती गोलंदाज आदित्य दाखल झालाय. पहिला चेंडू काय कमालीचा चेंडू हा हाताळला आहे. Super piece of the bowling असं म्हटलं जातं. अगदी पायावरती थेट चेंडू आदळला आणि पहिल्या चेंडूवरती आपण बाई स्वरूपात पाहिली तर एक धाव संघाच्या एकूण खात्यामध्ये जमा होताना आपण पाहतोय.
आता मात्र नितेश आपला वैयक्तिक पहिल्या चेंडूचा सामना करेल. आदित्य गोलंदाजी ट्रॅक वरती दाखल झालाय. उंचपुराचा खेळाडू संघाला लिडिंग करतोय आणि चांगलं नेतृत्व त्याच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. यावेळचा चेंडू थोडासा स्क्वेअर त्या पद्धतीचा पाहायला मिळाला. अगदी पंच देखील घोषित करतायत की हा वाईड बॉल आहे, त्यामुळे वन प्लस वन अशा दोन धावा या चेंडूवरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. तीन धावा एकूण धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्येवरती जमा झाल्यात. आणि आदित्य याचं मी कौतुक नक्कीच करेन, कारण ज्या पद्धतीनं तो संघाला लिडिंग करतोय, कारण असं म्हटलं जातं की नेतृत्व आणि कर्तृत्व अशा दोन गोष्टी आहेत ज्या कधी कुणाकडून उधार मिळत नाहीत, तर त्या स्वतः कमवाव्या लागतात. आणि तो चांगलं नेतृत्व सध्याच्या घडीला त्याच्याकडून चालू आहे. दरम्यानच्या कालावधीमध्ये आपण पाहिलं तर एक स्क्वेअर डिलिव्हरी पाहायला मिळाली, ज्या चेंडूवरती मात्र बाईस स्वरूपात देखील एक धाव मिळाली, म्हणजे तीन धावा ऑन बोर्डवरती आपण जमा होताना पाहतोय. ओहो, यावेळचा चेंडू अफलातून पद्धतीचा अगदी वेगवान पद्धतीने हाताळलाय. चेंडू चालला लॉंग लेग मध्ये, डीपचा खेळाडू वेगानं चेंडूपर्यंत पोहोचतोय आणि तत्पुरी संघाच्या खात्यामध्ये दोन धावा नव्याने जोडल्या जात आहेत. या दोन धावांच्या मदतीने धावफलक वधारले जाऊन पोहोचलंय ते म्हणजेच पाच या आकड्यावरती. प्रत्येकी तीन षटकांचे सामने असतील याची नोंद घ्यायची आहे. पवई क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून ही स्पर्धा त्या नियमावलीच्या अंडर खेळवली जाते. दापोली विभागामधून बिलॉंग करणारे हे सोळा संघ आज मात्र आपल्या गावच्या नावासाठी खेळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. उमेशजी, असं म्हटलं जातं की तुम्ही कुठलाही खेळ करा, प्रथम तर तुम्ही स्वतःच्या गावासाठी खेळा, प्रथम स्वतःला सिद्ध करा, म्हणजे लोक तुम्हाला आपोआप प्रसिद्ध करतील. त्यामुळे इथे प्रसिद्ध होण्याची नामी संधी या जय हनुमान चषकच्या दोन हजार पंचवीसच्या निमित्तानं या सर्व खेळाडूंना मिळाली आहे. पाहूया या संधीचं सोनं कशा प्रकारे केलं जाईल. दरम्यानच्या कालामध्ये आपण पाहिलं तर एक डॉट बॉल पाहायला मिळतोय.
ठीक आहे, ओके.
डॉट बॉल येतोय. प्रत्येक चेंडूवरती यावेळी धावा जास्तीत जास्त जमा करण्याचा मनसुबा माळवी अ संघाचा असणार आहे, कारण माळवी ब संघाचा असणार आहे, कारण ज्या पद्धतीनं त्यांना माहित आहे की समोरच्या संघामध्ये ज्या पद्धतीची खेळाडू आहेत ते रणनीती चांगल्या प्रकारची त्यामुळे करावी लागेल. इथे मात्र फमलिंग पाहायला मिळतंय, ताळमेळ चुकलाय आणि नितेशाला परतावं लागेल. येते पहिल्या षटकामध्ये विकेट, फलंदाज क्रमांक एक येतोय तंबूच्या आसऱ्याला. Come on D J.
D J Vaibhav in the mix. Shantabai, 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 Shantabai. रूपाची खान दिसती छान, लाखात छान, नजरेचा बाण.
दिली कमान मारी ती चक्रा तुझा नकरा इकडून तिकडं मारी ती चक्रा चक्रा नकुरा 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 चक्रा. शांताबाई, शांताबाई.
Yes, thank you D J. आता मात्र नवा बॅटर क्रमांक तीन वरती आपण पाहतोय. स्वतः कर्णधार अनिश दाखल झाले आहेत आणि कॅप्टन वर्सेस कॅप्टन अशी मैदानाच्या आतमध्ये लढत आपल्याला पाहायला मिळेल. बेस्ट वर्सेस बेस्ट सध्याच्या घडीला मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. दोन्ही संघ आपल्या पहिल्या फेरीमध्ये विजय संपादन करून दुसऱ्या फेरीसाठी पात्र ठरलेत आणि दुसऱ्या फेरीतील पहिला सामना आपल्या भेटीला आपण पाहतोय. एकीकडे पाहिलं तर श्री रामकृष्ण क्रिकेट संघ माळवी ब, विपक्षात यंगस्टार क्रिकेट संघ शिवाजी नगर आडे.
तिसरा रन आउट झाला ना? नाही, तिसरा रन आउट झाला ना?
या षटकामधील पुढील चेंडू घेऊन पुन्हा एकदा कर्णधार आदित्य दाखल झालाय. कॅप्टन वर्सेस कॅप्टन, पाहूया कशा प्रकारे रंगत लढतीये. इथे मात्र मोठा फटका मारण्याचा प्रयत्न जरूर झाला. यावेळी काय घडतंय, काय बिघडतंय? यस, नो वेट. इथे मात्र ताळमेळ चुकलाय. अजून एक फलंदाज धावबादच्या स्वरूपात बाद होतोय, तो म्हणजे मिस्टर उदय. फलंदाज बाद.
जानू विना रंगत नाय. अग बाय अग बाय अग बाय अग बाय अग बाय अग बाय, जानू विना रंगत नाय. अग बाय अग बाय अग बाय अग बाय अग बाय अग बाय.
Thank you D J. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. सात रन्स जमा झाली आहेत स्कोरबोर्ड वरती. आपण पाहिलं तर दोन विकेट देखील त्या षटकामध्ये आपण पाहिला. दोन्ही सलामीवीर बाद झाले आहेत. दुसऱ्या षटकाला यावेळी सुरुवात होते. गोलंदाजी मार्क वरती आपण पाहिलं तर साहिल दाखल झालाय. या आधीच्या सामन्यामध्ये देखील साहिल यानं चांगली कामगिरी आपल्या संघासाठी केली होती. नवा बॅटर मैदानाच्या आतमध्ये आपण पाहिलं तर आदित्य दाखल झालाय क्रमांक चार वरती. पाहूया साहिल कशा प्रकारे आपल्या संघाला या पुढचा खेळ करून देतोय. ओव्हर the wicket सज्ज असेल साहिल. ओ हो हो, यावेळेचा कमालीचा चेंडू, सुपर पीस ऑफ बॉलिंग. काय चेंडू हाताळलाय साहिल यानं. आदित्य याला समजायच्या आधीच चेंडू यष्ट्यांच्या मागे जाऊन विसावलाय. डॉट बॉलची सांगता होती आणि चांगला निर्णय मी म्हणेन कर्णधाराचा यावेळी यशस्वी करताना, कारण ज्या पद्धतीने टॉस जिंकला आणि प्रथम बॉलिंग करण्याचा निर्णय या ठिकाणी यंगस्टार क्रिकेट संघाने घेतला. इथे मात्र कार्पेट ड्राईव्ह पाहायला मिळतो. चेंडू चालला डीप मध्ये, आदित्य चेंडूपर्यंत पोहोचतोय, फेक करतोय आणि काय होतंय मैदानाच्या आतमध्ये? इथे मात्र अपील केलं जातंय. पंच अजूनही निर्णय बाकी येणं आहे आणि पंच not out घोषित करतायत. काय कमालीचं मी म्हणेन क्षेत्ररक्षण यावेळी पाहायला मिळतंय, कारण या आधीच्या दोन विकेट्स आहेत त्या देखील आपण धावबादच्या स्वरूपात पाहिल्यात आणि अगदी तिसऱ्या विकेटसाठी देखील जोरदार अपील त्या ठिकाणी पाहायला मिळालं होतं. मात्र फलंदाज सुरक्षित आपल्या क्रीजमध्ये आपण पाहतोय. पुन्हा एकदा अनिश सज्ज असतील आपला पुढील चेंडूचा सामना करण्यासाठी. यावेळेचा चेंडू लेगस्टिकच्या जास्तच बाहेर आहे. पंच दंडित घोषित करतायत की wide ball one plus one. मला वाटतं या दोन धावा या चेंडूवरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. या दोन धावांच्या मदतीनं धावफलक वधारते जाऊन पोहोचतोय ते म्हणजेच दहा धावा. पुन्हा एकदा स्वैर मारा, पुन्हा एकदा फमलिंग. यष्ट्यांच्या मागे थोडीशी कामगिरी आपण ढिसाळ पद्धतीची पाहायला मिळते. पुन्हा एकदा वन प्लस वन अशा दोन धावा या चेंडूवरती पाहायला मिळत आहेत. अगदी प्रत्येक संघाला प्रत्येक धावेवरती या ठिकाणी काम करणं गरजेचं आहे, कारण पंधरा चेंडूंची म्हणजे तीस तीन ओव्हरची हे पहिली इनिंग असणार आहे आणि जास्तीत जास्त धावा जमा करण्याचा मनसुबा हा फलंदाजांचा असणार आहे. यावेळेचा फटका हवेत आहे, उंची खूप, अंतर कमी, क्षेत्ररक्षक चेंडू खाली आहे आणि यस विकेटचा पतन. फलंदाज क्रमांक तीन येतोय तंबूच्या आसऱ्याला, मिळते विकेट.
अरे अमावस्येला घरात लपला, दाराची लावली कडी. अमावस्येला घरात लपला, दाराची लावली कडी. कवड तोडून उठाव घेतलं, गवल्याने मारली उडी. ए घरात दुसरं कोणी बी नव्हतं, नवऱ्याने मारली उडी. मग कसं?
Thank you D J. नवा बॅटर मैदानाच्या आतमध्ये जय दाखल झाला. इथून मात्र संघाला जय मिळवून द्यायचा असेल तर चांगली कामगिरी त्याच्याकडून आपल्याला पाहावी लागेल. यावेळेचा फटका फसलाय, इनसाइड एज, विकेटचं पतन होतंय का? आणि इथे मात्र यष्ट्यांच्या मागची सुमार कामगिरी मला वाटतं या षटकामध्ये तशाच पद्धतीची आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा झेल ड्रॉप होतो, एक जीवदान मिळतंय जय याला. एक धाव देखील संघाच्या एकूण खात्यामध्ये अंकित केली जाईल. तेरा या आकड्यावरती धावफलक जाऊन पोहोचलाय. साहिल चांगली कामगिरी आतापर्यंत पाहायला मिळते. दोन वाईड बॉल नक्कीच पाहायला मिळाले, मात्र कुठल्याही मोठ्या प्रकारचा फटका त्याच्या गोलंदाजीमधून आपल्याला पाहायला मिळत नाहीये. यावेळेचा फटका अशा झालाय, चेंडूला भिरकावून दिलाय फाईन लेगच्या डोक्यावरून सीमा रेषा पार, येतो षटकार.
Thank you D J. दोन षटकांची समाप्ती झाली, एकोणीस धावा, nineteen on a board, loss of three wicket आपण पाहतोय. प्रथम फलंदाजी करत असताना श्री रामकृष्ण क्रिकेट संघ माळवी आणि अंतिम षटकामध्ये अगदी शेवटच्या चेंडूवरती ज्या पद्धतीनं आदित्य यानं षटकार मारलाय त्यामुळे धावसंख्येला कुठेतरी एक गती मिळाली आहे आणि इथून येणारे पाच चेंडू म्हणजे शेवटचं षटक हे अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण या षटकामध्ये जास्तीत जास्त धावा जमा करण्याचा प्रयत्न या दोन्ही फलंदाजांचा असणार आहे. नवे गोलंदाज गोलंदाजी ट्रॅकवरती दाखल झाले आहेत. संदेश आपण पाहतोय, मॅन फ्रॉम शिवाजीनगर गोलंदाज संदेश. यावेळेचा चेंडू अगदी बॅकफुटला जाऊन कट करण्याचा प्रयत्न जरूर झाला, वेगाला पूर्णपणे बीट झाले. डॉट बॉलची सांगता या ठिकाणी पाहायला मिळते. संदेश यांनी मागच्या सामन्यामध्ये देखील जबरदस्त प्रकारची गोलंदाजी आपल्या संघासाठी केली होती आणि शेवटचं षटक हाताळत असताना एक चांगली कामगिरी त्यांच्या माध्यमातून या आधी देखील आपण पाहिली आहे. पाहूया या सामन्यामध्ये कशा प्रकारची त्यांची कामगिरी राहते. यावेळेचा फटका अगदी डान्सिंग डाऊन the ground पुढे सरसावून इनफिल्डला क्लिअर करत असताना डीपचा खेळाडू वेगानं चेंडूपर्यंत पोहोचतोय आणि तत्पूर्वी मात्र संघाच्या खात्यामध्ये एक धाव नव्याने जोडली जाते. दोन धावा नव्याने जोडल्या जात आहेत. या दोन धावांच्या मदतीनं धावफलक वादळ वाढतंय आणि जाऊन पोहोचतंय ते म्हणजेच एकवीस या आकड्यावरती. यावेळेचा चेंडू पुन्हा एकदा कव्हरच्या दिशेने चेंडूला फटकावलाय. डीप मध्ये खेळाडू आहेत. यावेळेस मात्र फेकी केली जाते, फंबलिंग त्या ठिकाणी पाहायला मिळतंय आणि काय घडतंय मैदानाच्या आतमध्ये आणि यस विकेटचं पतन यावेळी पाहायला मिळतंय. अगदी धाव घेण्याची संधी निर्माण जरूर झाली, मात्र थोडेसे प्रयत्न अपुरे पडले, फलंदाज यावेळी बाद होतोय.
कशान सख्या सजून सांभाळून लुटणारा देवा.
यानंतर जाकमाता क्रिकेट संघ वाघिवणे विपक्षात श्री भैरी क्रिकेट संघ रोवले. दोन्ही संघनायकांना विनंती आहे की टॉस बॉक्स मध्ये यायचंय. श्री भैरी क्रिकेट संघ रोवले विपक्षात जाकमाता क्रिकेट संघ वाघिवणे ब गटातील दुसऱ्या फेरीचा सामना.
धावसंख्या तेवीस या आकड्यावरती आपण पाहतोय. शेवटचा बॉल या षटकामधला. गोलंदाजी मार्कवरती आपण पाहिलं तर संदेश दाखल झालेत. शेवटचा बॉल असेल, पाहूया किती धावा निघतायत. हो हो यावेळेस मोठा फटका मारला, प्रहार जरूर प्रयत्न झाला, मात्र फलंदाज यावेळी धावबादच्या स्वरूपात बाद होत आहेत. अजून एक फलंदाज धावबादच्या स्वरूपात परतताना आपण पाहतोय. तेवीस. Yes, thank you D J. जय हनुमान क्रिकेट संघ मुलडी आयोजित आपण पाहतोय जय हनुमान चषक दोन हजार पंचवीस दुसऱ्या फेरीतील दुसऱ्या गटातील पहिला सामना आपल्या भेटीला येणार आहे, तो म्हणजेच जागमाता क्रिकेट संघ वाघिवणे विपक्षात श्री भैरी क्रिकेट संघ रोवले.
रोवले रोवले आलेत का कॅप्टन? आलेत का दोन्ही कॅप्टन आलेत का बोललो? रोवले.
चला रोवले कर्णधार या.
कोणाच्या असेल टॉस करतोय? कसं नाव कसं?
श्री राजेंद्र धारवे साहेब आम्हाला या ठिकाणी टॉस बॉक्स वरती आपल्याला प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये हा टॉस केला जाईल. एकीकडे पाहिलं तर वाघिवणे, दुसरीकडे पाहिलं तर रोवले. या ठिकाणी मान्यवरांना विनंती करतो की आपण वरती या. दुसऱ्या फेरीचा अतिशय महत्वाचा सामना या ठिकाणी होणार आहे. कॉल कोणाचा आहे? वाघिवणे संघाने या ठिकाणी कॉल दिलाय. वाघिवणे संघाने पुन्हा एकदा टॉस जिंकलाय. काय निर्णय असेल आपला? कारण दुसऱ्या फेरीतील अतिशय महत्वाचा सामना आहे, तीन षटकांची लढत आहे, काय निर्णय असेल?
अ, नक्की आम्ही बॉलिंग पहिलं करणार.
पुन्हा एकदा आपण बॉलिंग स्वीकारले आहे, किती धावांपर्यंत रोखण्याचा प्रयत्न आपला असेल?
अ, नक्की तीस ते पस्तीसपर्यंत रोखण्याचा नक्की आमचा प्रयत्न असेल.
धन्यवाद. तुमच्या पुढील खेळीसाठी तुम्हाला शुभेच्छा असतील. रोवले संघाच्या संघनायकाकडे आपण जरूर महत्व जाणून घेऊया, कारण ज्या पद्धतीनं त्यांचा पहिल्या सामन्यामध्ये आम्ही बहारदार खेळ पाहिलाय तशीच भूमिका आता पुन्हा आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल, हे आपण त्यांना शुभेच्छा देऊया. प्रथम बॅटिंग करायची आहे, किती धावा जमा करण्याचा निर्णय असेल?
फोर्टी.
चाळीस धावा जमा करण्याचा निर्णय असणार आहे, कारण समोरचा संघ देखील ताकदीचा आहे आणि ज्या पद्धतीने तुमची फलंदाजी मागच्या सामन्यामध्ये राहिली आहे, थोड्याशा चुका जरूर झाल्या, त्या चुकांमधून तुमच्या नव्या खेळाडूंना काय सांगाल की कशा पद्धतीने तुम्हाला सावरायचंय?
नक्की अनुभवातून सर्वजण शिकतात. जसं गेम होईल त्या हिशोबाने खेळायचं.
धन्यवाद. तुम्हाला देखील तुमच्या पुढील सामन्यासाठी शुभेच्छा आणि मान्यवरांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हा. धन्यवाद.
किती करायचे यांना?
जाऊया आपण पुन्हा एकदा चालू सामन्याकडे, जिथे मात्र श्री रामकृष्ण क्रिकेट संघ माळवी ब विपक्षात यंगस्टार क्रिकेट संघ शिवाजीनगर आडे. टॉस जिंकला शिवाजीनगर क्रिकेट संघाने प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला होता. तेवीस धावांपर्यंत रोखलं होतं आणि चोवीस धावांचं आव्हान घेऊन सध्याच्या घडीला मैदानामध्ये दाखल झालेत. पाहूया या चोवीस धावा रोखण्याचं सामर्थ्य माळवी ब संघाच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जातं का आणि कशा प्रकारची ही लढत आपल्याला पाहायला मिळेल. सलामीचे दोन्ही बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेत. एकीकडे पाहिलं तर संदेश आणि दुसरीकडे पाहिलं तर साहिल आहे आणि गोलंदाजीची धुरा सध्याच्या घडीला आपण पाहिलं तर प्रशांत यांच्या खांद्यावरती आहे. सामन्याला सुरुवात होते. Game is on. चोवीस धावांची आवश्यकता असेल. पंधरा चेंडू चोवीस धावा. एकीकडे माळवी ब तर दुसरीकडे शिवाजीनगर आडे. चांगली लढतीची आपल्याला अपेक्षा आहे. पहिला चेंडू संदेश यांनी खेळून काढला. अलॉंग the carpet फटका डीप मध्ये थोडस फंबलिंग, चुकीला माफी नाही, चेंडू निघून चाललाय सीमा रेषा पार. येतोय चौकार. येस डीजे. पहिल्या चेंडूवरती चौकार मारलाय संदेश यांनी. काय आक्रमक सुरुवात करून दिली आहे. अफलातून प्रकारची कामगिरी यावेळी पाहायला मिळते.
नाही नाही, वाघी वाघिवणे फील्डिंग घेतली. फिल्डिंग सर्व फिल्डिंगच घेत आहेत, बॅटिंग कोणीच नाही घेतलं सकाळपासून.
पुन्हा एकदा प्रशांत सज्ज असतील ओव्हर the wicket गोलंदाजी करण्यासाठी. समोर संदेश आहे. पहिल्या चेंडूवरती चौकार जरूर आलाय, मात्र कमबॅक करणे खेळाडू जाणताय, त्यामुळे नक्कीच एक चांगली लढत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल.
यावेळेचा फटका फसला, फटका हवेत आहे. स्वतः यष्टीरक्षक चेंडूच्या खाली, मात्र यावेळेस मात्र झेल ड्रॉप होतोय. एक संधी चालून आली होती, मात्र संधीचं रूपांतर यावेळी यशामध्ये होत नाहीये. इथे मात्र संघर्षमय मुकाबला आहे. मैदानच्या आतमध्ये यावेळी संघर्ष करावा लागेल. प्रत्येक धावेसाठी प्रयत्न करावे लागतील, धावा रोखण्याचे देखील प्रयत्न करावे लागतील. जर हा संघ आपल्याला विजय संपादन करायचा असेल तर नक्कीच तुम्हाला या ठिकाणी प्रत्येक चेंडूवरती as a batter as a bowler तुम्हाला चांगली कामगिरी यावेळी करणं आपल्या संघाच्या माध्यमातून गरजेचं असणार आहे. यावेळीचा चेंडूचा विचार केला तर एक धाव जरूर पाहायला मिळते आणि आता मात्र डावखुऱ्या हाताचा फलंदाज साहिल गोलंदाजी बॅटिंग मार्कवरती दाखल झालाय. साहिल याच्या हातामध्ये क्षमता आहे आणि एकंदरीत मैदानाचा विचार केला तर वाऱ्याचा वेग देखील साहिलच्या बॅटला अनुकूल आहे, त्यामुळे साहिल याला लिडिंग रोल घेण्याची या ठिकाणी गरज आहे. पाहूया कशा प्रकारे कामगिरी होते. पुन्हा एकदा प्रशांत दाखल झाले आहेत. हो, यावेळेचा फटका बिग हिट करण्याचा प्रयत्न जरूर झाला. बॅट बॉलचा संपर्क होत नाहीये. बॅटची अगदी आतली कडा घेतली आणि चेंडू थर्डमॅन क्षेत्रामध्ये ट्रॅव्हल झाला. या चेंडूवरती आपण पाहिलं तर दोन धावा बावीस स्वरूपात संघाच्या एकूण खात्यामध्ये जमा होताना पाहायला मिळतात. एक्स्ट्रा रनच्या मोबदल्यात धावसंख्या जाऊन पोहोचली आहे ती म्हणजेच सात या आकड्यावरती. चोवीस धावांचं टार्गेट पार करायचंय. कंपल्सरी चेसिंग या स्पर्धेचा नियम आहे. या सर्व गोष्टी डोक्यात घेऊन इथे मात्र फलंदाजी करावी लागेल टीम यंगस्टार क्रिकेट संघ शिवाजीनगर या क्रिकेट संघाला. यावेळेचा फटका अगदी पायावरती बसून भिरकावून दिलाय, मात्र सरळ क्षेत्ररक्षक हातामध्ये चेंडू विसावला होता. अंतिम क्षणाला झेल ड्रॉप होतोय, पण त्या ठिकाणी पाहायला मिळालं, थ्रो झाला, बॅकअप देखील चांगल्या पद्धतीचं पाहिलं आणि या चेंडूवरती आपण पाहिलं तर दोन धावा पाहायला मिळाल्यात. चांगला एफर्ट त्या ठिकाणी डीप मध्ये पाहायला मिळाला. जरूर मी म्हणेन हा चेंडू षटकाराची मोहर घेऊन निघाला होता, मात्र ज्या पद्धतीनं क्षेत्ररक्षण झालंय कदाचित कॅच झाली असती तर त्या मॅचची मजा देखील वाढली असती, मात्र कॅच सुटला, दोन धावा खर्च झाल्या आणि या दोन धावांच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचले त्या म्हणजेच नऊ या आकड्यावरती. यावेळेचा चेंडू शफल झालाय, चेंडूला भिरकावून दिला, क्षेत्ररक्षक चेंडू खाली आहे, नाही रोखू शकत, मात्र झेल तर सुटलाय. पुन्हा एकदा दोन धाव नव्याने जोडल्या जात आहेत. इथं काय घडतंय काय बिघडतंय मैदानाच्या आतमध्ये, बॅकअपचा अभाव, तीन धावा नाही आहे, मात्र बघता बघता या ठिकाणी चार धावा देखील पळून कंप्लीट केल्यात. काय रनिंग बिटवीन the wicket यावेळी पाहायला मिळतंय साहिल आणि संदेश यांच्या माध्यमातून. षटक क्रमांक एक यावेळी संपुष्टात येत आहे आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर बिनबाद तेरा धावा धावफलकावरती जमा झाल्या.
मी साताऱ्याची गुलछडी, मला रोखून पाहू नका. मी साताऱ्याची गुलछडी, मला रोखून पाहू नका. हो साताऱ्याची.
Yes, thank you D J. चला मित्रांनो, थोडं स्पीडअप करायचं आहे, कारण असं म्हटलं जातं की बीच बीच में चाय और बड़ी लोगों की राय हमेशा होनी चाहिए, क्योंकि दिमाग पे अच्छा असर गिर जाता है. लेकिन चर्चा ज्यादा भी नहीं होनी चाहिए, क्योंकि चर्चा जब ज्यादा होती है खर्चा भी उतना ही उठाना पड़ता है. जेवढा निर्णय आपण एखादा वेळ जेवढा वेळ आपण एखादा निर्णय घेण्यासाठी घेत असतो, आपण तितकाच वेळ हा समोरच्या संघाला देखील घेत देत असतो. सध्याच्या घडीला पहिल्या षटकाचा खेळ आपण पाहिला. तेरा धावा यावेळी बॅटिंग करत असताना शिवाजीनगर क्रिकेट संघ, यंगस्टर शिवाजीनगर संघाने यावेळी पूर्ण केल्यात, ज्यामध्ये आपण पाहिलं तर संदेश आणि साहिल यांची जबरदस्त फलंदाजी त्या ठिकाणी पाहायला मिळाली आहे. आणि आता मात्र चोवीस धावांचा पाठलाग करत असताना दुसऱ्या षटकाला देखील सुरुवात झाली आहे. गोलंदाजी मार्कमध्ये आपण पाहिलं तर रुपेश क्रमांक तीन ची जर्सी घालून यावेळी मात्र संघासाठी नेतृत्व करतोय. रुपेश याला देखील एक चांगली संधी आहे, कारण इथून त्यांना देखील माहिती आहे की धावा रोखायच्या असतील, समोरच्या संघाला कुठेतरी बॅकफुटला ढकलायचं असेल तर मात्र इथे चांगली गोलंदाजी करणं किती गरजेचं आहे, कारण जो संघ ही मॅच जिंकेल तो सरळ सेमी फायनल मध्ये आपण खेळताना पाहणार आहोत. यावेळेचा फटका चांगला आहे, प्रॉपर टायमिंग, शफल झाला, भिरकावून दिला, फाईन लेगच्या डोक्यावरून येतोय षटकार. Yes D J, yes thank you D J. या सहा धावांनी धावफलकाने उसळी घेतली आणि जाऊन पोहोचलाय तो म्हणजे एकोणीस या आकड्यावरती. आणि आता मात्र इथून फक्त पाच धावांची गरज असणार आहे, ती म्हणजेच टीम यंग स्टार क्रिकेट संघाला. यावेळेचा पुन्हा एकदा फटका उडवलाय, नो मॅन्स लँड मध्ये इनफिल्डच्या आतमध्ये चेंडू आपण पाहतोय. एक धाव कंप्लीट झाली आहे, बघता बघता दुहेरी धावा देखील या ठिकाणी कंप्लीट होताना पाहतोय. या दोन धावांच्या मदतीनं धावफलकाला एक वेगळा आकार मिळतोय, जाऊन पोहोचतोय तो म्हणजे ट्वेंटी वन या आकड्यावरती.
पुन्हा एकदा संदेश तयार असतील, आपला पुढील चेंडूचा सामना करतील. यावेळेस विजयी फटका, क्या बात आहे, अगदी चाबूक फटका पाहायला मिळाला. चेंडू निघून जाईल सरळ सीमारेषा पार, षटकार येतोय यावेळी विजयी फटका.
उशीर जायला, कामावर जायला उशीर जायला, बघतय रिक्षावाला ग वाट माझी बघतय रिक्षावाला.
चला संदेश, आपण या सामन्याचे मॅन ऑफ the match आहात. आपण यायचं आणि आपला सामनावीराचा किताब घेऊन जायचं. चांगली फलंदाजी, चांगली गोलंदाजी आपल्याला आपल्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला.